पोळा अमावस्या आली की शेतकऱ्यांची फवारणीसाठी लगबग सुरू होते. यामध्ये कापूस पिकाचा विचार केला तर गुलाबी बोंडअळी आणि अमेरिकन बोंडअळीच्या नियंत्रणासाठी, त्याचबरोबर फूल आणि पातेगळ होऊ नये यासाठी ही फवारणी महत्त्वाची ठरते. आज याविषयी सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी योगेश पवार आणि आपण पाहतात Krushi Shastra. गुलाबी बोंडअळी आणि अमेरिकन बोंडअळीच्या नियंत्रणासाठी क्लोरॅन्ट्रॅनिलिप्रोल अधिक लॅम्बडा सॅलोथ्रिन हे दोन घटक असलेलं अळी आणि अंडीनाशक 10 मिलीप्रमाणे 15 लिटर पाण्यासाठी घ्यावं किंवा फेनप्रोपॅथ्रिन हे कीटकनाशक 40 मिलीप्रमाणे 15 लिटर पाण्यासाठी घ्यावं. कापूस पिकामध्ये जर रसशोषक किडींचा प्रादुर्भाव जास्त असेल तर या फवारणीमध्ये इटोफेनफ्रॉक्स अधिक डायफेन्थुरॉन हे दोन घटक असलेलं कीटकनाशक 40 ग्रामप्रमाणे 15 लिटर पाण्यासाठी घ्यावं. सध्या पावसाचा जोर जास्त असल्याकारणाने बुरशीजन्य रोगाच्या नियंत्रणासाठी टेबुकोनाझोल अधिक ॲझॉक्सिस्ट्रॉबिन हे दोन घटक असलेलं बुरशीनाशक 30 मिलीप्रमाणे 15 लिटर पाण्यासाठी, त्याचबरोबर फूल आणि पातेगळ होऊ नये आणि सेटिंग जास्त प्रमाणात होण्यासाठी कॅल्शियम अधिक बोरॉन 15 ते 20 मिलीप्रमाणे 15 लिटर पाण्यासाठी घ्यावं. या फवारणीच्या चांगल्या परिणामासाठी सगळ्यात शेवटी सिलिकॉन बेस स्टिकर 5 मिलीप्रमाणे घ्यायला विसरू नये. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.